हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचन अवघड जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे, खूप मोठी संख्या आहे ही. खूप जणांना अडचण येते इंग्रजी वाचन कशा पद्धतीनं करावं किंवा त्याचे रूल्स काय आहेत, कोणते आहेत. सो खूप साऱ्या अडचणी असतात. पण स्टुडंट, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक गोल्डन रूल किंवा एक Golden Trick. आईला जर तुम्ही नाही विसरलात तर तुम्हाला इंग्रजी वाचन नक्कीच जमणार आहे. सो बघूया आपण कोणतीही Golden Trick आहे ज्याच्या सहाय्यानं आपल्याला इंग्रजी वाचन सोपं होणार आहे. स्टुडंट्स, त्यापूर्वी दोन महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. तुम्हाला जर इंग्रजी वाचायला, लिहायला किंवा बोलायला शिकायचं असेल तर त्यासाठी आपण व्हॉट्सअपला एक ग्रुप केलेला आहे, खडखड इंग्रजी वाचायला लिहायला शिका. तर यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता, जिथे आपण जे काही सर्व शिकवत आहोत त्याचं जे स्टडी मटेरियल आहे ते PDFच्या स्वरूपात आपण तिथे देत आहोत. सो ज्यांना आवश्यकता आहे ते हा ग्रुप जॉईन करू शकतात. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समधलीच लिंक क्लिक करा. आणि जर कुणाला बिलकुलच येत नसेल, जमत नसेल ते, तर मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअपला, ओके, माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा किंवा मला ग्रुपमध्ये जॉईन करा, ठीक आहे. सो स्टुडंट, आणखी एक दुसरी महत्त्वाची सूचना आहे. 2 दिवस झालं आपण दररोज लाईव्ह क्लास घेत आहोत संध्याकाळी 7:45 वाजता, 7 वाजून 45 मिनिटांनी, जिथे आपण बेसिक ग्रामर शिकवणार आहोत, जे ऑलरेडी सुरू झालेलं आहे. सो आजचा आपला महत्त्वाचा भाग संध्याकाळी 7:45 वाजता लाईव्ह, जिथे तुम्ही तुमचे प्रश्नही विचारू शकता आणि माझ्यासोबत तुम्ही चर्चाही करू शकता तुम्हाला काही शंका असल्यास. आणि तिथे आपल्याला बेसिकपासून ग्रामर शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर तिथे आपल्याला येणाऱ्या एक्झाम्सची तयारी, मग फर्स्ट टर्मची एक्झाम असो किंवा बोर्डच्या एक्झाम येणाऱ्या असो, त्या सर्वांची तयारीसुद्धा आपण त्यामध्ये दररोज घेणार आहोत. सो जॉईन करायला विसरू नका. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं लागेल, कारण चॅनल सबस्क्राईब केलं तरच आणि त्या पुढचं बेल आयकन दाबलं तुम्ही तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला आपल्या लाईव्ह क्लासची लिंकसुद्धा मिळेल. ओके, सो जर लाईव्ह क्लासची लिंक हवी असेल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घेऊ शकता. सो बघा, आता हा कोणता गोल्डन रूल आहे, आई. सो हा आई रूल आपण पाहणार आहोत, शिकणार आहोत. चला तर मग स्टुडंट, सो तुम्हाला माहिती आहे की वेगवेगळे शब्द जे आहेत आपले, जे A E I O U हे जे 5 स्वर आहेत त्याच्यापैकी आज आपण आय स्वर पाहणार आहोत. सो हा जो आय स्वर आहे याच्यामधली ही जी आई ट्रिक आहे, ही काय आहे ही आई ट्रिक, ही तर मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणार आहे. सो बघा, आय शब्द कुठे कुठे येतो आणि त्याचे रूल्स काय आहेत, कोणता I letter आल्याच्या नंतर त्याचा उच्चार केव्हा ई करावा, केव्हा अ करावा आणि केव्हा आई करावा, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. पहा, रूल नंबर 1, जर दोन कॉन्सोनंटच्या मध्ये I letter येत असेल तर त्यावेळेस त्याचा उच्चार हा ई होतो. ओके, त्याचबरोबर पहा, शब्दाच्या सुरुवातीला जर आय असेल, सुरुवातीला इथे लिहायचं राहिलं आहे माझं, सो सुरुवातीला जर आय असेल तर त्याचा उच्चारसुद्धा ई होतो. ओके, सुरुवातीला जर आय आलेला असेल तर त्यावेळेससुद्धा उच्चार ई करायचा आहे. क्लिअर? फॉर एक्झाम्पल बघा, दोन कॉन्सोनंटच्या मध्ये डब्ल्यू आणि एन हा दोन कॉन्सोनंट आहेत, त्याच्यामध्ये आय आलेला आहे. 3 लेटर वर्ड, 4 लेटर वर्ड्स जे आहेत त्यामध्ये हा रूल विशेष करून लागू केला जातो. सो दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जर I letter असेल तर त्यावेळेस ई उच्चार करायचा, जसं की WE V न विन, SIC ट सीट, PIP न पिन. म्हणजे इथे आपण आयचा उच्चार ई, ई, ई म्हणजे वेलांटी. ओके, ई म्हणजे वेलांटी. सो वला आपण वेलांटी देतोय, वी न. तसंच मी ल क मिल्क, मिल्क, लीक, लीप. आता सुरुवातीला जर I letter आलेला असेल तर त्यावेळेस पहा, फॉर एक्झाम्पल इन. आता हा आय सुरुवातीला आलेला आहे तर मी काय रूल सांगते तुम्हाला, सुरुवातीला जरी आय आलेला असेल तर त्यावेळेससुद्धा आपण त्याचा उच्चार ई करत असतो, ई न. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया, ई फ, if, if. Clear? So सुरुवातीला जरी आय येत असेल, इन, इंटू, if या सर्व शब्दांमध्ये सुरुवातीला आय येतो, तर इथे पण आपल्याला उच्चार ई करायचा आहे, म्हणजे ई दोन वेळेस उच्चार आहे, लक्षात ठेवा. रूल नंबर 2, आयच्या नंतर जर आर आणि नंतर ई असेल, म्हणजेच IRE असे जर लेटर्स तुम्हाला शब्दाच्या शेवटी दिसत असतील तर त्यावेळेस तुम्हाला उच्चार करायचा आहे I, I. आता हा आर आहे मध्ये म्हणून याचा उच्चार र, आयर. ओके, सो उच्चार IRE असेल, म्हणजेच आयच्या पुढे RE असेल तर आयचा उच्चार हा आय करायचा आहे, आयचा उच्चार हा आय करायचा आहे. इथे र लिहिले मी कारण इथं आर आहे म्हणून आयर, आयर. सो बघा, वायर, डब्ल्यू, डब्ल्यूच्या नंतर IRE, IRE आहे, सो आयर हा उच्चार होईल याचा. आणि व, वला आयर शब्द जोडला तर होईल वायर. तसंच FIRE, फ आयर, फायर. आता हा मोठा शब्द आहे पहा, इन्स्पायर, इन्स्पायर, PIRE, pyre, inspire. Retired, retired. Clear? So आयच्या नंतर RE असल्यास आय असाच उच्चार होतो, आय, लक्षात घ्या, I, right. So नेक्स्ट रूल बघूया. आता ह्या आयच्या नंतर फक्त आर असेल. ओके, इथे आरच्या नंतर ई आहे, पण तसं नसेल, फक्त आयच्या नंतर फक्त आर असेल. ओके, तर त्यावेळेस उच्चार होतो अ. जसं की बर्ड, बर्ड हा शब्द तर बर्डचं स्पेलिंगच लक्षात ठेवायचं आपण. बर्ड किंवा गर्लचं स्पेलिंग लक्षात ठेवा. बघा, जीच्या नंतर आय आहे, मग आपण आयच्या नंतर आर आहे म्हणून आपण अ साऊंड करतो. जसं की बर्ड, अ, I, अ, ब, र, ड, बर्ड. आता रचा उच्चार खूप स्लाईट होतो, हे तर तुम्हाला माहिती आहे. काही वेळेस तो साऊंड केलाही जात नाही, हेही तुम्हाला माहिती आहे. पण समजावं म्हणून आपण लिहिलेलं आहे स्पष्टपणे ब र ड, बर्ड, बर्ड. पण ॲक्च्युअल इंग्रजी ज्यावेळेस बोलल्या जातो त्यावेळेस ह्या आरचा उच्चार हा केला जात नाही. शर्ट, शर्ट, शरट, शरट असं नाही म्हणायचं, शर्ट, शर्ट. तुझं शर्ट कुठे आहे असं कधी कधी म्हटलं जातं है ना. सो ग्रामीण भागामध्ये असा शब्द वापरला जातो, पण तो शर्ट नाही तर तो शर्ट, शर्ट. तसाच बघा चप, चप, आय आणि आयच्या नंतर आर आहे, त्यामुळे अ उच्चार करायचा आहे. सो CHI, ची नाही करायचा, ची र प, ची नाही करायचा उच्चार, फक्त च उच्चार करायचा आहे. CHIचा उच्चार च र प, चर्प. क्लिअर? आता पहा, जर रूल नंबर 4 लक्षात घ्या. सपोज शेवटी शेवटी I E आलेला असेल तर उच्चार करायचा आहे आई, आई. ओके, जसं की बघा आता इथं 3 लेटर वर्ड शब्द आहेत. विशेषतः 3 लेटर वर्ड, 4 लेटर वर्डमध्ये, छोट्या शब्दांमध्ये हा रूल लागू होतो, I E. Okay, I E शेवटी असेल तर ट, I E tie, ट अधिक आई टाई, प अधिक आई पाई, ड अधिक आई डाई, ल अधिक आई लाई. ओके, पण स्टुडंट एक शब्द अपवाद आहे जो जे नेहमी वापरण्यात येतो. प्रत्येक रूलला तुम्हाला अपवाद शब्द सापडणारच आहेत, लक्षात घ्या. परंतु हा खूपच कॉमन आहे त्यामुळे देते आहे. कदाचित कोणी कमेंट बॉक्समध्ये टाकेल की मॅम फ्रेंडमध्ये का नाही आपण वाचत, फ्राइंड असं का नाही वाचत, आहे ना. यामध्ये पण आय आहे, ई आहे, पण इथे आपण आई उच्चार करत नाही. हा या नियमाला अपवाद शब्द आहे. दुसरी गोष्ट हा पण आहे रूल यात इथे की हा शब्द छोटे आहेत आणि हे शेवटी आहे, पण हा शब्द जो आहे तो मध्ये येतो, पण तरीसुद्धा हा कुठल्याच रूलमध्ये बसत नाही, कारण याचा उच्चार ए येतो.
Okay, friend, I E, I ईचा उच्चार आई होतो, ई होतो, परंतु दोन्हीमध्ये तो बसत नाही, तर त्याचा तिसराच एक उच्चार होतो ए, म्हणून फ्रेंड हा एक अपवाद आहे, हे लक्षात ठेवा. सो नेक्स्ट रूल बघूया. हा रूल तुम्हाला समजला नसेल, जिथं रूल समजत नाही तिथे व्हिडिओ पॉज करायचा, थोडंसं बॅक जायचं आणि तोच रूल डबल ऐकायचा. आणि मी पुन्हा पुन्हा सांगते, नुसता व्हिडिओ पाहू नका, नुसतं ऐकू नका. तर काय करायचं आहे, एक एक रूल ऐकायचा आहे, त्याचे शब्द नीट समजून घ्यायचे आहेत आणि व्हिडिओ पॉज करायचा, नोटबुकवर तोच रूल लिहून घ्यायचा, ते शब्द लिहून घ्यायचे आणि नंतर रूल नंबर सेकंड ऐकायचा. ओके, या मेथडने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला खूप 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 चांगल्या पद्धतीनं समजेल आणि दीर्घकाळापर्यंत लक्षातही राहील. ओके, सो मी आणखी थोडंसं क्लिअर पलीकडचं दाखवते तुम्हाला, कारण काही जण स्क्रीनशॉट काढून घेतात आणि नोट्स पण तयार करतात. So take the screenshot of this. Okay, so next rule आपण पाहणार आहोत, रूल नंबर 5. बघा रूल नंबर 5 काय सांगतो आपल्याला, मोठ्या शब्दांच्या शेवटी. क्लिअर, I E हाच शब्द आलेला आहे. आपण आत्ताच पाहिला हा रूल I E, पण छोट्या शब्दांच्या बाबतीत पाहिला, पाय, टाय, डाय, शेवटी आला तर आपण आई उच्चार करतो. पण इथे बघा, जर आईच शब्द आलाय, शेवटीच आलेला आहे, पण मोठा शब्द आहे. ओके, मोठ्या मोठ्या शब्दांमध्ये जर तो मध्ये किंवा शेवटी आला तर त्याचा उच्चार ई करायचा, ई मध्ये किंवा शेवटी. ओके, सो बघा इथं कॅलरी, I E आहे, री म्हणजे वेलांटी दिली, कुकी म्हणजे कला वेलांटी दिली, की की ई साऊंड आला इथे. इथे पण बघा थ ई I E मध्यभागी आहे. मी सांगितलं इथं हा चुकून लिहिण्यात आला, इथे लिहायला पाहिजे हा शब्द, कारण हा रूल आणि हा रूल मोठ्या शब्दांच्या शेवटी आला तरी ई उच्चार आहे आणि मध्यभागी जरी आला, बघा मध्यभागी जरी ई आलेला, I E आलेला असेल तर उच्चार ई होतो. म्हणजेच ह्या दोन्हीचा एकत्र रूल करू शकता तुम्ही, मोठ्या शब्दाच्या शेवटी I E आल्यास किंवा मध्यभागी I E आल्यास ई उच्चार करावा. क्लिअर? सो बघा तशाच पद्धतीनं थीफ, सिरीज. आता हाच सांगितलाच मी तुम्हाला की मध्यभागी जर I E आलेलं असेल तर एकतर रूल इथं पण लक्षात ठेवायचं की हा मोठा शब्द असणार आहे. सो प्रीस्ट, बघा प्री, प्र आणि ई, I E, प्र ई स्ट, प्रिस्ट, प्रिस्ट, प्रिस्ट डबल लिहिण्यात आला आहे. So VARIED, varied, read, E, E मध्येच आहे हा, मध्येच कुठेतरी, एकदम शेवटी नाही. ओके, जसा इथं एकदम शेवटी आहे तशाच पद्धतीनं इथे पण दाखवलं तुम्हाला, इथे पण एकदम शेवटी आहे. पण छोट्या शब्दांमध्ये आई उच्चार होतो आणि मोठ्या शब्दांमध्ये ई उच्चार होतो. क्लिअर?
सो जे हुशार आहेत त्यांना खूप जास्त समजत असतं. ओके, सो बघा, सो हे एक्झाम्पल तुम्हाला समजले असतील. आता रूल नंबर 7 बघूया. तुम्ही म्हणाल, मॅम तुम्ही तर ट्रिक काहीच सांगितली नाही, तुम्ही तर Golden Trick म्हणालात आणि कुठे आहे ती ट्रिक? येस स्टुडंट, आपण ही ट्रिक पाहतच आहोत. ओके, आणि मी त्या ट्रिकबद्दल तुम्हाला सांगणारच आहे. सो बघा, रूल नंबर 7, जर I dash E आले असेल म्हणजेच काय? आता हे रूल तुम्हाला माहीत झालं आहे कशा पद्धतीनं असतो. आयच्या अगोदर एखादा कॉन्सोनंट असेल, मग आय असेल, पुन्हा हा डॅश म्हणजे इथे कॉन्सोनंट असेल आणि ई असेल. ओके, म्हणजे कॉन्सोनंट I consonant E असं जर आलं तर उच्चार करायचा आहे आई, आई, आईला यस विसरायचं नाही. नेक्स्ट बघा, रूल शब्द पहा, एक्झाम्पल ट आ M E. So I आहे, इकडे कॉन्सोनंट आहे, एम हा कॉन्सोनंट आहे आणि पुन्हा ई आहे, म्हणजे I dash E, I. So ट आई म, ट आई म, शेवटचा ई सायलेंट असतो. जे आपले व्हिडिओ रेग्युलर पाहतात त्यांना आता भरपूर सारे रूल्स हे पाठच झाले असतील, म्हणून पुन्हा पुन्हा सांगते, नुसतं पाहू नका, लिहून काढा. आता नेक्स्ट बघूया, HIDE hide, HI hide, hide, wife, pine, shine, like. Yes, like तो बनता ही है, हो की नाही? आपले व्हिडिओज एवढे इंटरेस्टिंग असतात आणि भरपूर साऱ्या इनोव्हेटिव्ह गोष्टी असतात. सो आजचा लाईव्हसुद्धा जॉईन जरूर करा. त्याच्यामध्ये आज मी तुम्हाला संपूर्ण Tense हा शॉर्टकट पद्धतीनं कशा पद्धतीनं शिकायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, अगदी 15 ते 20च मिनिट आपण सेशन घेणार आहोत. त्यामध्ये 20 मिनिटांमध्येच तुम्हाला मी संपूर्ण 12 Tense कशा पद्धतीनं लक्षात ठेवायचेत, कसे शिकायचे, त्याचा उपयोग कुठे होतो, ह्या सगळ्या गोष्टी आज फक्त 20 मिनिटात आपण शिकणार आहोत. सो संध्याकाळी 7:45 वाजता लाईव्ह सेशन जरूर जॉईन करा. आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हो, जर लाईव्ह क्लास जॉईन करायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करूनच घ्या आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला लाईव्ह क्लासची लिंक पण मिळेल. नेक्स्ट रूल आहे बघा, रूल नंबर 8 आणि लास्ट. आयच्या पुढे जर ओ आलेला असेल तर अ उच्चार होतो. ओके, आयच्या पुढे ओ आला असेल तर, जसं बघा ONION, ONIO, आयच्या पुढे ओ आलेला आहे, इथे आयच्या पुढे ओ आहे, इथे पण आयच्या पुढे ओ आहे. ओके, विशेषतः बघा शनचे स्पेलिंग जे येतात TION, SION, असे जे स्पेलिंग येतात, शन आहे ना, शेवटी शन लागतो, म्हणजेच हा एक सफिक्स आहे. सो TION, SION असे जे शन लागणारे जे शब्द असतात त्या प्रत्येक शब्दामध्ये अ साऊंड येतो, लक्षात घ्या. का? कारण तिथे आयच्या नंतर ओ आहे. TIONमध्ये पण ओ आहे आणि SIONचे सुद्धा जे शब्द येतात त्यामध्ये सुद्धा आयच्या नंतर ओ असतो. त्यामुळे शन उच्चार असणारे जे शब्द आहेत तिथे ओचा उच्चार अ येतो, अ. Clear? So onion, union, uni on म्हणायचं नाही, युनि ऑन नाही, ओचा उच्चार ओ किंवा युनिओन असा नाही म्हणायचा, युनिअन अ उच्चार करायचा. तसाच इडियट, इडियट नेहमीच ऐकता ना शब्द idiot. Okay, so now I. So what is this golden rule? हा गोल्डन रूल काय सांगतो आहे तुम्हाला? बघा, मी सांगितलं तुम्हाला आईला विसरायचं नाही आणि आईला नाही विसरला तर तुम्हाला इंग्रजी वाचन सोपं जाणार आहे. So this is that golden rule. हा जो गोल्डन रूल आहे तो हा आहे. सो जर आय शब्दामध्ये कुठेही I letter आलेलं असेल तर त्यावेळेस फक्त हे दोन साऊंड करून बघा, आई आणि ई. क्लिअर? म्हणून मी एकत्र दिलेला आहे गोल्डन रूल आई. आई का? तर बघा तुम्हाला लक्षात येईल, तीन शब्द जे आहेत, तीन रूल जे आहेत त्याच्यामध्ये आई उच्चार आहे. बघा इथे हा आय आहे पण इथे आर असेल तर आयर. ओके, सो आईसारखाच उच्चार आहे याचा पण, त्यामुळे हा एक आईचा उच्चार, हा एक आईचा उच्चार. त्यानंतर रूल नंबर 7 हा एक आईचा उच्चार. सो तीन रूल असे आहेत ज्याच्यामध्ये आई उच्चार येतो आणि तीन रूल असे आहेत ज्याच्यामध्ये ई, दीर्घ ई उच्चार येतो. जसं की बघा इथं पाचवा रूल आहे ज्यात ई उच्चार आहे, सहावा रूल आहे यात ई उच्चार आहे आणि ई उच्चार असणारा, येस, पहिला रूल ई उच्चार. क्लिअर? सो हे तीन रूल ईचे आहेत, ई उच्चाराचे, आणि तीन रूल आहेत आईचे उच्चाराचे. हे झाले 6. सो रूलच आहेत 8. 8पैकी 6 ठिकाणी बघा आई किंवा ई उच्चार होतो. सो दोन्ही पद्धतीनं शब्द वाचून पाहायचा, आई उच्चार घेऊन वाचून पहा आणि ई उच्चार घेऊन वाचून पहा, तुमचा तुम्हाला फरक लक्षात येतो. ठीक आहे. जसं की इथं बघा टाईम, आई आहे उच्चार, मी टीम वाचला समजा, मला दोनच उच्चार माहिती आहेत, आय आणि ई. समजा मी ह्याला ई उच्चार घेऊन वाचला, ई ई घेतला तर काय होईल? टीम. हा शब्द काय होईल? टीम, आहे ना, टीम तयार होईल. मग टीम बरोबर आहे का?
सो नाही. सो तुमच्या लक्षात येईल की नो नो, काहीतरी रॉंग होतं आहे. ओके, तर इथं जर तुम्ही ई उच्चार घेतला, आयचा उच्चार ई, दोनच उच्चार येत आहेत समजा तुम्हाला, ई आणि आई. सो ई घेतला तर विफ विफ होईल. सो विफ कधीच शब्द ऐकलेला नाही आणि तो नसतो पण, त्यामुळे थोडंसं कुठेतरी क्लिक होतं आपल्याला. तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही सुरुवातीलाच शिकतोय, बिगिनर्स आहोत, मग आम्हाला कसं समजेल? तर समजत असतं, कारण आपण कुठेतरी इंग्रजीचे ते शब्द वाचलेले असतात, पाहिलेले असतात, ऐकलेले असतात. त्यामुळे मेंदू, तुम्ही जरी काम करत नसाल तरी तुमचा मेंदू काम करत असतो. त्यामुळे मेंदू तुम्हाला तो नक्कीच सांगतो की नाही, whiff whiff something is weird आहे ना, काहीतरी विचित्र वाटते, नाही हा बरोबर नसेल, असं तुमचा मेंदू तुम्हाला सांगतो. आणि मग तुम्ही आई उच्चार करून बघा, व आई फ वाईफ, व आई फ वाईफ म्हणजे आई. मग बघा वाईफ, हां येस येस वाईफ हा शब्द करेक्ट वाटतोय. SHE न शिन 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 समथिंग वियर्ड, काहीतरी विचित्र वाटते. मग आई करून पहा, शाईन शाईन, मग तुम्हाला वाटेल ओ येस येस शाईन शब्द असतो, शाईन शाईन. सो अशा पद्धतीनं पूर्ण आयचे उच्चार जे आहेत ते ह्या गोल्डन ट्रिकवर अवलंबून आहेत, आई किंवा ई. क्लिअर? सो आता तुम्हाला छान समजलं असेल की 8 रूलसुद्धा अभ्यासायची गरज नाही, ओनली अभ्यासा आई. सो म्हणून मी लिहिलेलं आहे की गोल्डन रूल, Golden Trick, आईला न विसरल्यास इंग्रजी वाचन सोपं होईल. ओके, सो स्टुडंट, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण संध्याकाळी लाईव्ह क्लास जॉईन करायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला लिंक पण मिळेल, नोटिफिकेशन मिळतील व्हिडिओचे. Thank you so much for watching. Thank you.